महाविकास आघाडीनं मारलेली बाजी आता पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीत तशीच ठरणार आहे का, या संदर्भात अनेक प्रश्न आहेत. कारण जे काही आता गेल्या 2 महिन्यापासून सगळी गणितं बदलत आहे, त्यामुळे सांगणं कठीण आहे. पण आता महाविकास आघाडीत पुन्हा एकदा नवीन पक्षाची एंट्री होतीये. एक असा पक्ष ज्या पक्षाचं आणि uddhav thackeray यांच्या पक्षाचं बिलकुल पटत नाही. आता ह्या सगळ्या समीकरणात uddhav thackeray यांच्यापुढे मोठा पेच निर्माण झालाय. कारण की हे समीकरण जर झालं तर महाविकास आघाडीला तर फायदा होईल, पण शिवसेना uddhav thackeray गटावर कुठेतरी वेगळेच आरोप होतील आणि त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी कोणतेही विशेष शब्द त्यांच्याकडे नसणार आहे. अर्थात मोठा नकारात्मक परिणाम त्यांना भोगावा लागू शकतो असं दिसतंय. पण हा पक्ष कोणता आणि या पक्षांना आपल्यासोबत घेण्याचं मुख्य कारण काय आणि uddhav thackeray यांची यामध्ये नेमकी भूमिका काय, या सगळ्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय bol bindhast. आता महाविकास आघाडीची चर्चा सुरू झाली की लोकसभेत आपण पाहिलंय की 3 पक्ष एकत्र आले, काँग्रेस, शरद पवार गट आणि uddhav thackeray शिवसेना गट, हे तिघं एकत्र आले, निवडणूक लढवली, इंडिया गठबंधन किंवा महाविकास आघाडी आपण त्याला म्हणूया. या सगळ्यामध्ये CPI असेल किंवा जे काही घटक पक्ष आहेत बाकीचे, त्यांना फारशी जागा मिळाली नव्हत्या किंवा त्यांनीही तशी भूमिका घेतली नव्हती की यावेळेस आम्ही तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देतो, विधानसभेच्या निवडणुकीत वेगळं समीकरण आपण सेट करू, असं त्यामध्ये बोलण्याचा त्यांचा ओघ असावा. आता तशाच पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीत या मित्रपक्षांना जागा देणं अत्यंत अनिवार्य गरजेचं आहे आणि त्याचा फायदाही महाविकास आघाडीला होणार आहे, यात काही शंका नाही. पण या सगळ्यांमध्ये एक फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरतो, कारण की संविधान हा मुद्दा समोर करून कुठे ना कुठे दलित समुदाय आणि मुस्लिम समुदाय यांच्याबद्दलचं जे काही मत होतं किंवा त्यांची जी काही भूमिका होती ती अतिशय निर्णायक ठरली आणि त्यांचे मतही इतके निर्णायक ठरले की त्यांनी सगळं राजकारणच बदलून टाकलं, सगळीकडे निकालच बदलून टाकले. त्यामुळे हे दोन फॅक्टर महाविकास आघाडीला आपल्या हातातून सोडवता येणार नाही किंवा त्या सोडून जावं हे त्यांना जमणार नाही. त्यांना आपल्याच बाजूनं ठेवण्यासाठी ते मोठे शर्थीचे प्रयत्न करतील आणि या सगळ्यांमध्ये प्रकाश आंबेडकर आणि इम्तियाज जलील हे दोन नेते अतिशय महत्त्वाचे ठरतात. यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या भूमिका आताच्या जर पाहिल्या तर निश्चितच हे समीकरण जुळणं थोडंसं अवघड दिसतंय. पण इम्तियाज जलील यांच्या भूमिका पाहिल्या, इम्तियाज जलील यांची वक्तव्य पाहिली, इम्तियाज जलील यांनी केलेल्या मागण्या पाहिल्या, त्यांनी अनेक वेळा सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीचा घटक व्हायला आवडेल, यामध्ये त्यांच्या बैठकाही झाल्या, अनेक तास ही बैठक झाली असंही बोललं जातंय. आणि या सगळ्या बैठकीत कुठे ना कुठे मुस्लिम समुदाय जो आहे, जो काँग्रेसचा आहे कट्टर, तो त्यांचा एक वेगळाच आहे. राष्ट्रवादीचा जो एक पारंपरिक मुस्लिम मतदार आहे तो आहेच, पण जो काही हा सगळ्या याच्यामधला काही प्रमाणात MIMच्या बाजूने गेला होता, तो MIMच्या बाजूने गेलेला मतदार पुन्हा एकदा आपल्या बाजूने आणण्यासाठी इम्तियाज जलील यांना सोबत घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि याचा थेट परिणाम संख्याबळावर पडणार आहे आणि सत्तांतर होऊ शकतं, इतकं हे परिणामकारक ठरू शकतं. पण या सगळ्यांमध्ये एक सगळ्यात मोठी अडचण म्हणजे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात इम्तियाज जलील गेल्या 10 वर्षापासून, 10-15 वर्षापासून जे काही गणित आपण पाहतोय किंवा त्यांच्यामुळं इथल्या राजकारणात जे काही स्थित्यंतर झाली, बदल झाली, त्याचा कुठे ना कुठे सगळ्यात जास्त फटका उद्धव ठाकरेंना पडलेला आहे. आणि uddhav thackeray या महाविकास आघाडीचे एक महत्त्वाचे नेते आहेत आणि त्यामध्ये पुन्हा एकदा जर इम्तियाज जलील यांची एंट्री होणार असेल तर महायुतीच्या वतीनं त्यांच्यावर अनेक टीका केल्या जाणार आहेत. या टीकांना एक हिंदुत्वाचं, धर्माचं स्वरूप येणार आहे आणि या धर्माच्या स्वरूपाला टॅकल करताना मात्र त्यांची मोठी अडचण होऊ शकते असं दिसतंय. या अडचणीतून ते मार्ग निश्चितच काढू शकतात, पण जी काही भूमिका सेट होतीये त्या भूमिकेला पुन्हा एकदा रिकवर करण्यासाठी त्यांनी काय काय नियोजन केली आहेत हे मात्र अजूनही दिसत नाही. जर आपण सध्याच्या राजकारणाच्या एकूण स्थितीचा आढावा घेतला, म्हणजे पवारांची आणि एकनाथ शिंदेंची वाढती जवळीक जर आपण पाहिली तर कुठे ना कुठे uddhav thackeray यांना सध्या तरी शांत राहून आपलं काम काढून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या हक्काच्या जागा निवडून आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जे अंतर्गत वाद आहेत किंवा इम्तियाज जलीलसोबत त्यांचे जे काही मतभेद आहेत त्यासाठी नंतर पुरेसा वेळ आहे, पण सध्या जर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा आपला दबदबा निर्माण करायचा असेल तर महाविकास आघाडीचा नेता म्हणून त्यांना असे कठोर निर्णय घेणं अत्यंत गरजेचं असणार आहे. कारण उद्याचं राजकारण हे धर्माच्या, जातीच्या नावावर नाही तर विकासाच्या नावावर खेळल्या जाईल असं दिसतंय आणि त्याची सुरुवात आतापासून त्यांना करावी लागेल असंही बोललं जातंय. पण कुठे ना कुठे जो काही कट्टर पारंपरिक मतदार आहे तो दुखावला जाण्याची शक्यताही याच्याबरोबर आहे, ही रिस्कही त्यामध्ये आहे. पण काय वाटतं, खरोखर इम्तियाज जलील आणि uddhav thackeray एका युतीत राहू शकतात का? आणि याचा सगळ्यात जास्त फायदा आणि सगळ्यात जास्त तोटा कोणाला होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.